Savarkar जेव्हा अंदमानात होते त्याच्यानंतर त्यांनी बराच विचार विनिमय केला, विचार विमर्श केला. 1921 साली रत्नागिरीत आले तेव्हा असहकार आंदोलन सुरू होतं. काँग्रेसचे असंख्य बंदिवान त्या आंदोलनातले तिकडे येत होते, त्यात काही मुसलमानही होते. सावरकरांनी त्यांना विचारलं की आप गांधी के साथ कैसे हो? त्यांनी सांगितलं हम गांधी के साथ नहीं, गांधी हमारे साथ है. ती जी विचार भूमिका सावरकरांच्या मनात निर्माण व्हायला लागली, त्याच्यानंतर सावरकरांनी त्यातून कैद्यांमधला जातीभेद अंदमानमध्येच बघितला होता आणि अंदमानमध्ये सावरकरांनी सरमिसळ भोजन व्यवस्था सुरू केली होती. पण भारतात ती जाती व्यवस्था इतकी दारुण होती आणि त्याच्यानंतर सावरकरांना विचार करता करता लक्षात आलं की डिव्हाइड अँड रूल ही ब्रिटिशांची पॉलिसी नाही आहे, ही पॉलिसी आपल्यावर आक्रमण करणाऱ्या प्रत्येक आक्रमकांची आहे. म्हणूनच अल्लाउद्दीन खिलजी केवळ 5000ची सेना घेऊन येतो आणि देवगिरीचं साम्राज्य बुडवतो. आपल्या तलवारीला गंज चढला नव्हता तेव्हा, पण आपल्या तलवारी या एकमेकांच्या विरुद्धच उठल्या होता आणि आपल्या तलवारी जेव्हा एकमेकांच्या विरुद्ध उठतात तेव्हा शत्रू त्याचा फायदा घेतो. हे सावरकरांनी ओळखलं आणि हिंदुत्व काय याची त्यांनी नव्याने व्याख्या केली. जो कुठला धर्मपंथ या भारतात जन्मलेला आहे, मग तो शीख असो, वैदिक असो, बुद्ध असो, जैन असो, आदिवासी असो, कोणी असो, तो हिंदू आणि त्याच्यात कुठलाही भेदभाव नको. आपण 80% असलो तरी आपण कधीच बहुसंख्य नाही. याचं कारण आहे की आपण जातीपातीत विभागल्या गेल्यामुळे त्या जाती पण प्रांतात विभागल्या गेल्या आहेत. अख्खी जात तुम्हाला भारतात एक कुठे दिसणार नाही. ब्राह्मणांमध्येच 50 जाती असतील आणि किती तुम्ही मोजा, 4000 जाती आहेत भारतात. आता 120 कोटी डिवाइड बाय 4000 करा, तुम्ही 2% पण कुठे उरत नाही कुठली जात. मग जो कोणी तुमचा शत्रू आहे 20%, तो तुमच्या वस्तीमध्ये तुम्ही बहुसंख्य असताना तिथे येतो, गुंडगिरी करतो, तुमच्या डोक्यावर मिरे करतो. ते 1921 साली झालं, 1947 साली झालं आणि 2021 साली पण झालंय. सीएच्या विरुद्ध ज्या दंगली झाल्या त्या आपल्या हिंदू समाजावर कलंक आहेत. लाखा लाखाचे मोर्चे निघाले. कोणाकरता? इथल्या मुसलमानांना काही प्रॉब्लेम होता का? अजिबात नव्हता. पाकिस्तानातल्या मुसलमानांना इथली नागरिकत्व द्या, बांगलादेशमधल्या नागरिकत्व द्या, यासाठी त्या दंगली होत्या. आणि आपण बहुसंख्य असलेल्या शहरांमध्ये आपल्या मालमत्ता जाळण्यात गेलेला. याचं कारण हे आहे की सावरकरांनी 1924 साली एकसंध जाती हिंदू जाती निर्माण करावी ह्यासाठी जात्युच्छेदन जे आंदोलन सुरू केलं, जातीभेद निर्मूलन आंदोलन सुरू केलं, ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं नाही. अस्पृश्यता निर्मूलन हा अतिशय सोपा विषय आहे, म्हणजे कोणाला स्पर्श करू नका. गांधींनी अतिशय सोपं सोल्युशन काढलं, त्यांना हरिजन म्हणा, नाव बदललं, गट वेगळाच ठेवला.
सावरकरचं म्हणणं असं चालणार नाही, तुम्ही नाव बदलून चालणार नाही, तर ते एकसंध जाती झाली पाहिजे. म्हणून सगळे समाज सारखे आहेत. म्हणून त्यांनी रोटीबंदी, बेटीबंदी, रोटीबंदी म्हणजे एकत्र जेवायचे नाही, बेटीबंदी आंतरजातीय विवाह करायचे नाहीत, व्यवसायबंदी म्हणजे त्या जातीने त्या जातीचेच व्यवसाय करायचे. अशा असंख्य बंद्या त्यांनी मोडून काढल्या आणि आज त्या मोडल्या गेलेल्या असल्या तरी जातीभेद आमच्या मनातनं गेलेला नाही. आज जातीभेद पूर्वी होता त्याच्यापेक्षा अतिशय अनेक पटींनी उफाळून आलेला आहे. आणि जर 100 वर्षापूर्वी सावरकरांचं समाजाने ऐकलं नाही म्हणून 1947 फाळणी झाली, आज आपल्याला पुन्हा एक संधी आहे. ही जी यात्रा आहे सावरकरांच्या सन्मानाची यात्रा नाही आहे, सावरकरांना सन्मानाची आवश्यकता नाही आहे, ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. सावरकरांचं नाव घेऊन, त्यांचे विचार घेऊन आम्ही आमच्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य सुरक्षित करण्याची ही यात्रा आहे. सावरकरांच्या सन्मानाची असेल तर माफ करा, सावरकरांना सन्मानाची आवश्यकता नाही आहे. आपण सावरकरांना सन्मान देऊन आपल्यावरच उपकार करतोय, आपल्या देशाचं भवितव्य सुज्वल करतोय. त्याच्यामुळे 100 वर्षापूर्वी जी आपण चूक केली ती आता आपण टाळली नाही तर 1947 जी फाळणी झाली त्याची पुनरावृत्ती 2047ला होईल. आणि 1947ला किमान ते जे पाकिस्तान बांगलादेशमधल्या लोकांना इथे Hindustan तरी शिल्लक होता, 2047 साली असं काही झालं तर तुम्हाला जगात जायला कुठे जागा उरणार नाही, हा निर्धार करा. आणि त्याप्रमाणे एकसंध हिंदू समाज म्हणून, म्हणजे जो देशाचा नेता आहे, जो आपल्या प्रदेशाचा नेता आहे, तो आमच्या हिंदू हिताचा विचार करणारा हवा, एवढीच भावना बळाशी बाळगा. आरक्षण वगैरे काही होत राहील हो, त्याच्याकरता आम्ही एकमेकांची डोकी फोडायची गरज नाहीये. त्यामुळे सावरकरांचा एकसंध हिंदू समाज हा निर्माण झाला तर तुम्ही 80% जेव्हा असाल तेव्हा तुम्ही 80%च असाल, 20% तुमच्या डोक्यावर उभं राहायची हिंमत पण करणार नाहीत. जय हिंद, वंदे मातरम.